नमस्कार बाबा.
नमस्कार.
कुठून आले तुम्ही?
ल लखमापूर दिंडोरी.
लखमापूर दिंडोरी, जिल्हा नाशिक.
दिंडोरी, नाशिक जिल्हा.
हो. काय त्रास होता तो तुम्हाला?
पाठी दुखायचं, त्याच्यानंतर छाती दुखायची.
हं, हं. छाती दुखायची.
अं, बऱ्याच वेळा दवाखाने झाले, बरेच झाले.
हो. त्रास किती दिवसापासून होता?
नाही नाही, सर्वसाधारण तीन साडेतीन महिन्यापासून दुखणं चालूच होतं.
हो, दुखणं चालू होतं सारखं.
दवाखान्याची ट्रीटमेंट चालूच होते, औषधं चालू होते, पण उठताच येत नव्हतं.
हं. आणि बसाय उठायला काही त्रास, काय दुखायचं तुम्हाला? हां.
झोपलं तर म्हणजे साधी जागा बदलावायची म्हटली तरी बदलता येत नव्हती.
हं. बदलता येत नव्हती.
उभं राह उभं राहिल्यावर बसता येत नव्हतं.
हं, हं.
बसलं तर उभं राहणं कठीण होतं.
कठीण होत होतं.
पण आता
आजच्या ट्रीटमेंटने कसं वाटलं तुम्हाला?
जवळजवळ आत्ता हल्ली पन्नास टक्क्यापेक्षा जास्त, पण पन्नास टक्के कम्प्लिटली आहे.
नक्की वाटला. कितवा चक्कर आहे तुमचा हा?
स्वतःच आता झोपलो होतो तरी उठलो, स्वतःच उठलो, नाही तर माणसाचा आधार घेतल्याशिवाय उभं राहता येत नव्हतं.
हो. हो. उठ नव्हतं.
आज तसं एकदम फ्रेश वाटतं.
हं. फ्रेश वाटायला लागलं.
पन्नास टक्के तर शंभर टक्के आता दुखून माझा पन्नास टक्के जागेवरच आहे.
जागेवरती वाटतोय आराम तुम्हाला. बरं बरं बरं.
मग दुखणं आहे थोडंफार राहीलच थोडंसं.
हां, ठीक आहे ठीक आहे. तुमचं नाव काय म्हटले?
चंद्रकांत दोदा जाधव, लखमापूर, लखमापूर पाटील, बहात्तर.
लखमापूरवरून आले. बरं, वय किती तुमचं? बहात्तर. बरं, ठीक आहे. आराम वाटला तुम्हाला नक्की ट्रीटमेंट?
नाही, नक्की आराम म्हणजे एकदम व्यवस्थित वाटून राहील.
आणि ट्रीटमेंट करताना काही त्रास वाटला?
नाही नाही, त्रास नाही, त्रास काहीच नाही वाटला.
त्रास नाही वाटला काही? एकदम चांगलं सहन झालं तुम्हाला सगळं?
एकदम व्यवस्थित झालं, त्रास नाही, काही नाही.
बरं बरं बरं.
उलट ते सुरू केलं ट्रीटमेंट तेव्हाच जरा आराम वाटायला लागला.
<laughs> आराम वाटायला सुरुवात झाली.
कारण येताना आता गाडीमध्येही मला त्रास होत होता.
त्रास होत होता खूप.
पण जेमतेम म्हटलं आता आलो तर जा गेल्याशिवाय तर जमणार नाही, पण इथं आल्यावर तो हां आराम.
बरं बरं. आराम वाटला. किती वेळ लागला तुम्हाला ट्रीटमेंटला साधारण?
हां, वेळ किती तरी सर्व एक दीड तास लागला, एक दीड तास लागला.
वेळ किती लागला ट्रीटमेंट पूर्ण करायला? एक दीड तास लागला. बरं, समाधानी झाले तुम्ही?
समाधान, एकदम समाधान, आनंद आहे.
बरं <laughs> बरं बरं, ठीक आहे, चला. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.